डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे विचारधारेच्या नावाने. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 25 डिसेंबर 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. सर्वच राजकीय पक्ष युती किंवा आघाडी करताना किंवा महायुती किंवा महाआघाडी करताना किंवा तिसरा चौथा पाचवा फ्रंट स्थापन करताना एकच सूत्र आपल्याला सांगते की आमची विचारधारा एक आहे. या त्यांच्या वर्तनावरती, या त्यांच्या खोट्या प्रतिपादनावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे विचारधारेच्या नावानं. सगळ्या राजकीय आघाड्यांकडून, सगळ्या राजकीय आघाड्याकडून एक आणि एकच नारा आहे. सगळ्या राजकीय आघाड्यांकडून एक आणि एकच नारा आहे, आमच्यात मतभेद असले तरी आमची एकच विचारधारा आहे. आमच्यात मतभेद असले तरी आमची एकच विचारधारा आहे, आमची एकच विचारधारा आहे. त्यांची विचारधारा तुम्हाला मला चांगली माहिती आहे, सत्ता एके सत्ता. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा त्यांच्या या खोट्या विचारधारेवरती प्रहार करत आहे. पहिलं कडवं, सगळ्या राजकीय पक्षांकडून एक आणि एकच नारा आहे. सगळ्याच राजकीय पक्षांकडून एक आणि एकच नारा आहे, आमच्यात मतभेद असले तरी आमची एकच विचारधारा आहे. आमच्यात मतभेद असले तरी आमची एकच विचारधारा आहे, आमची एकच विचारधारा आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं.
विचारधारेत कुणीही सामावतात, डावे उजवे, मागचे पुढचे, आडवे उभे, सगळेच विचारधारेत कोणतेही सामावतात, एवढी विचारधारा व्यापक आहे. सत्ता एके सत्ता, कुणी आओ जाओ घर तुम्हारा. म्हणून विचारधारेत कुणीही सामावतात एवढी विचारधारा व्यापक आहे. विचारधारेत कुणीही सामावतात एवढी विचारधारा व्यापक आहे. स्वतःला फसवा लोकांना नको, आमची अपेक्षा तर माफक आहे. स्वतःला फसवा इतरांना नको, आमची अपेक्षा तर माफक आहे. आमची अपेक्षा तर माफक आहे. आमची व्यापक विचारधारा आहे. आम्ही सर्वसमावेशक राजकारण करतो. आम्ही 80% समाजकारण आणि 20% राजकारण या थापा आता तुम्हाला आणि मला चांगल्या माहीत झालेल्या आहेत. मग तुमची आणि माझी कोणती माफक अपेक्षा त्यांच्याकडून आहे हे सांगणार वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. विचारधारेत कुणीही सामावतात एवढी विचारधारा व्यापक आहे. विचारधारेत कुणीही सामावतात एवढी विचारधारा व्यापक आहे. स्वतःला फसवा लोकांना नको, आमची अपेक्षा तर माफक आहे. स्वतःला फसवा इतरांना नको, आमची अपेक्षा तर माफक आहे. आमची अपेक्षा तर माफक आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं विचारधारेच्या नावानं.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.